आज आपण अतिशय छान सुंदर असा बेत करणार आहोत. मिरचीची आगळी वेगळ्या प्रकारची एक भाजी आहे, बाजरीची भाकरी, त्याचबरोबर आवळ्याची चटणी केलेली आहे, कांदा आहे सोबत आणि दोडका. अगदी गावरान पद्धतीचा असा आपला हा आजचा बेत आहे. अतिशय झणझणीत, टेस्टी, चविष्ट अशा पद्धतीचा आजचं आपलं हे जेवण आहे. चला मग तुम्हीही अशा पद्धतीचं जेवण जरूर करा. चला आपण आता त्याची ती तयारी करूया. पहा, रेसिपी पाहून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल ना? हो, अगदी नक्कीच. चला मग ती रेसिपी करूया आपण. पहा, मिरचीची आपण अतिशय भन्नाट अशी रेसिपी करत आहोत. आगळी वेगळी अशी आहे, अगदी तोंडाला चव आणणारी आणि एक नव्हे तर दोन भाकरी खाल अशा पद्धतीची आपली ही रेसिपी आहे. इथं सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, लसणाच्या पाच सहा पाकळ्या आहेत, आल्याचा एक तुकडा आहे, कोथिंबीर आहे आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. आता मिर मिरची पावडर आहे, मीठ आहे, धणा आहे, गरम मसाला, जिरे पावडर आहे, हळद आहे, हिंग आहे आणि लिंबू आहे. अशा प्रकारे आपलं हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. मिरच्या आपण ह्या कट करून घेणार आहोत. मिरच्या आपण ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आलंही आपण कट करत आहोत. कोथिंबीर ही कट करून घेत आहे. आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेत आहोत. पहा, बारीक वाटून झालेलं आहे. कढई आपण तापत ठेवलेली आहे. याच्यात हे दोन चमचे तेल घालत आहोत. तेल आपलं तापलेलं आहे. याच्यात ही मोहरी, मोहरी आपली उडत आहे. आता हे जिरं घालत आहोत पाव चमचा. आता आपण मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर हे वाटून घेतलं, हे घालत आहोत. हे आपण आता व्यवस्थित परतून घेत आहोत. याच्यात आपण थोडेसे अगदी शेंगदाण्याचं कूट दोन चमचे अगदी. तर याच्यातच आपण हा सगळा मसाला घेतलेला आहे ना, हा घालत आहोत. खूप छान सुंदर भन्नाट अशी रेसिपी होते. वास तर खूप छान येत आहे, अतिशय टेस्टी, खमंग, रुचकर. एक नव्हे दोन नव्हे तीन भाकरी खाल इतकी छान ही रेसिपी होती आपली मिरचीची. जरूर करून पहा अशा पद्धतीनं. पहा, पहा, अशा पद्धतीनं ही मिरचीची आगळी वेगळी भन्नाट अशी रेसिपी अगदी आठ दिवस फ्रीजच्या बाहेर छान अशी टिकते, खराब होत अजिबात नाही आणि खूप सुंदर अशी लागते. अगदी तोंडालाही तुमच्या पाणी सुटलं असेल ना, तर पहा आपली रेसिपी तयार झालेली आहे. गॅस आपण आता बंद करूया. एक ते दोन मिनिटासाठीच आपण हे परतलेलं आहे. पहा, याला सगळं हे तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपली रेसिपी तयार झालेली आहे. पहा, कढईला तेल सुटलेलं दिसत आहे आपण जे घातलं होतं ते. आणि वरून हा थोडासा आपण लिंबू पिळत आहोत, अगदी थोडासा. पहा, ही गरमागरम आपली हिरव्या मिरचीची केलेली रेसिपी. आणि हा ही आवळ्याची केलेली चटणी आहे. आणि गरमागरम ही आपली बाजरीची भाकरी. ही बाजरीची आपली भाकरी. तर पहा अशा पद्धतीनं पहा अशा पद्धतीनं आपलं हे ताट तयार झालेलं आहे. खूप टेस्टी आणि खूप छान असं. आणि ही दोडक्याची भाजी. असं आपलं हे पहा, असं आपलं हे परिपूर्ण ताट तयार झालेलं आहे. पहा, अशा पद्धतीनं आपलं हे ताट तयार झालेलं आहे. वा वा, खूप छान, खूप सुंदर, अगदी तोंडाला पाणी सुटलं असेल. आता सोबत याच्या कांदा असेल तर अधिकच मजा येईल. चला मग आपण तो कांदा पण घेऊया. चला, सोबत हा कांदा. अतिशय सुंदर असा हा आपला बेत झालेला आहे. अगदी झणझणीत हवा असेल ना तिखट, अगदी तोंडाला चव येईल अशा पद्धतीचा आपला हा आजचा बेत आहे.